हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. कुठं आली मी? कुठं आहे मी? थंड वाजून आली भावा बहिणींनो मला. पाऊस लय. कुठं आहे सांगा बरं. वळखा मी कुठं आहे ती. तर मी आता भावा बहिणींनो कुठं आली ती तुम्हीच सांगा. बसली आता मी, लय गाराटली, गाडी सुद्धा चालवा येत नव्हती, इतका पाऊस, लय जोरात पाऊस. थंड वाजून आल्यावानी झालं मला पण. गार लागायला लागले खरंच. <laughs> तर भावा बहिणीनो, हो का, आली ढबरीकडं.
आले माझ्याकडे भाऊ बहिणी, तिनं मला सांगितलंच नाही यायची म्हणून पूनम ताई. ते काय झालं, काल कामाला गेले मी. मी महिना दीड महिना झालं तर आजारीच आहे, तर माहितीच आहे दुकान करेल तर माझे.
आणि योगी इवाळताना मी व्हिडिओ मध्ये बघितलं की माझंच काळीज उलट झाल्यावर होतं जीव तुटलं.
आता तर काय झालंय भाऊ बहिणीनं, चिकन गुनिया असं हात बी करायला नाही तर पायाने उठायला बी नाही. तुम्हाला सांगते, लय बेकार परिस्थिती. बघा, झोपली होती सकाळपासून, त्याच्यातून बी दवाखान्यात गेली, कोण गोळ्या हे खाल्ल्या ते. उद्या रक्त चेक करायला सांगितलं.
हो का? हे काय तिला म्हणलं होतं सकाळी दवाखान्यात जाऊन ये.
आले की दवाखान्यात जाऊन कोण गोळ्या दिल्या.
काय बी होत एकतर माणसाला.
काय बी होतंय म्हणजे
yok भिजली मी तर सारं डोकसं नेन वल वल झालंय माझं, गार चिटूक.
होय ना.
हो.
पाऊस तिकडे इकडे नाही चालू पाऊस. अचानक येऊन उभा राहिले भाऊ बहिणीनं.
म्हणलं वळखते का नाही.
तिनं फोन बी नाही केला आणि काहीच नाही, मला माहितीच नाही. मी झोपली होती सकाळपासून. सकाळपासून दवाखान्यात आले तशी झोपलीच नुसती. अंगाचा थरथका थरका, पण हे सगळे सुजलंय सगळं अंग माझं, सगळं सुजलंय. त्यात बघा हे अंगठे रवून बसले, हातात निघा नाही. ते दोन काढल्या कशा तरी, पण हे अंगठीच निघा नाही माझी.
गार हवा लागते बघा चांगली,
हवा.
थंड वाजून यायला लागली. तरी काय पैसे बी भिजलं होतं, ठेवल्यात आपलं पांगून. साऱ्या नोटाना नोटा माझ्या भिजल्या, काय सांगावं भाऊ बहिणी. आली घेऊन नोटा आपल्या होत्या त्या जवळ. पेट्रोल पाणी टाकलं गाडीला.
हा.
बरंच लांब आहे तरी बी.
मग
आणि सारं वळणा वळणाचा रस्ता तरी आली. हा, मी तरी काय भीती होय तवा. मी घर सोडलं ना एकदा, मी बेत नाही. हा, काय होईल ती होईल असा विचार असतो माझा. एकदा घर सोडलं ना आपण विचार करत नाही. नाही तर एकतर घर तरी सोडत नाही लेकरा बाळांमुळं.
तर आता सकाळी तुम्हाला सांगते, योगीला फोन केलता मी, म्हणजे तिला माहित नव्हतं मी येणार आहे म्हणून.
मला सांगितलंच नाही तर मी म्हणले असते गणपती बसलाय घरात.
हा, गणपती बाप्पा बसवल्यात ना आपलं, गणपती बाप्पा आहेत घरात. आता कवा येणं जाणं तरी तुम्हाला सांगते. आता मी कंप्लीट 2 वर्ष झालं असेल तुझ्याकडे आलेली, 2 वर्ष झाले.
हो,
नवीन योगी आलती ना, म्हणजे ज्यावेळेस माझ्याकडे होती आणि त्याच्यावरती इकडं तिच्या नवऱ्याकडे आली होती ना नांदायला.
2-3 वर्ष झाले. 2-3 वर्ष.
हा, 2-3 वर्ष झालं मी इकडं आलेली, त्याच्यावर मी आत्ता आली या. लेकरं बाळ असल्यावर निश्चित मनाने राहायला जमत नाही भावा बहिणीनो. निमा जीव इकडं निमा जीव तिकडं. मस्त आता मोठाली झाली ती पुरी, बारक्या नाही तर राहिल्या, बारका असल्यावर तर आईचा जीव कधी राहणारच नाही बारकी लेकरं सोडून. पण पुरी मोठाल्या आता हाताने करून ही खात्यात तरी पण निमा जीव हिथं निमा जीव तिथं. बाय माझी लेकरं माझी लेकरं करून परपंचा परपंचा करून तर मी येत नाही कुठंच नाही मी फिरत परपंचा परपंचा करून. काय सांगायचंय, हाय असं घरदार सोडून आली मी आता.
आहे ना, पोरी शाळेत गेल्या असतील.
हा हो, पियाला सुद्धा माहिती नाही, पियाला शाळा सोडली.
माहित मला पण नव्हतं माहिती, मला फोनच नाही केला हिनं. मग सकाळी तिला फोन केला होता की बरं
आता पुरी जर शाळेत ना आले तर म्हणणार आहेत मम्मी कुठं आहे, मम्मी कुठं आहे, मम्मी कुठं आहे. नवऱ्याला बी खरं लागत नव्हतं,
मम्मी आहे मावशीच्या इकडं.
नवऱ्याला बी खरं लागलं नाही तुमच्या दाजीला. म्हणलं चला आता जाते आणि योगीला घेऊन येते म्हणून आली मी.
आणला का हो दुधाचा पुडा? दुधाचा पुडा आणायला लावलाय भाऊ बहिणीला दाजीला.
म्हणलं योगीला गाडी टाकते आडवी माशावानी आणि घेऊन जाते बांधून, म्हणून आली.
घेऊन जायला बसायचं तर नको यायला मला, बसायलाच यायना अगं, उठायला यायना.
काय नाही, आडवी अशी पडायची माशावानी, ती गवताचं वजन टाकल्यावानी टाकते माग. ती तब्येत बिघडली भाऊ बहिणीनो, काय करायचं.
सुचलंय सर
तिला 2-3 दिवस झालं म्हणते दवाखान्यात जा,
कंप्लेंट आलती की दवाखान्यात गेलती की दवाखान्यात जाऊ.
रक्त लघवी चेक कर, रक्त लघवी.
अगं दवाखाना करते माझ्या तुला कुठे गेली ती पाकिट हो पाकिटात होते मी कामावर सुद्धा गोळ्या खाऊ खाऊ काम. हो की गाठ आली अजून एक वेगळीच. तू काय तुला सांगायचं, हो गोळ्या कामावर सुद्धा गोळ्या खाऊन काम करते मी. दिसल्या का हे गोळ्या ह्याच्या हे हातपाय वाक झाले त्याचे.
अगं पण आराम करायचा, जायचंच नाही कामाला.
खाते काय
तू कुठं जेवते तवा, खात नाही म्हणल्यावर राहू द्यायचं आपलं.
खाते काय देणं घेणं आहे भाऊ बहिणींना, ही आहे ती आहे.
हा
चार पैशाला तुम्हाला सांगते, चार पैसे आपल्या जवळ पाहिजे तर.
लय भिजली भाऊ बहिणीनं मी.
लवकर आली असते ना.
कावेळ बिवेळ झालं म्हणायचं तर असं नुसतं लाल डोळं झालं पिवळं नाही, लाल डोळं झाला.
का वेळ नाही. तुला मी ज्या दिवशी तू म्हणली ना माझं सांध दुखतंय, त्या दिवशी सांगितलं चिकन गुनियाची लक्षण आहे ती.
काल मला अचानक दुपारी कामावर झालं ग तसं.
आणि मग अचानकच होतंय.
आणि त्यात तो मी दुपारपासून म्हणत होती की मला घरी जाऊ द्या, मला घरी जाऊ द्या, कारण की मला बळजबरी मी काम केलं. भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते, माझं तिथं कामावर म्हणजे असं गिरायक जर आलं, त्याला कपडे जर द्यायचे म्हणलं, ती असं खाली ठेवून उठायचं म्हणलं तर मला उठायचं येत नव्हतं. माझी फार परिस्थिती लय बेकार झाली तिथं कामावरच. आणि जे कामाला बायका आहेत का ना माझ्यावर, त्यांना माझं खरंच नव्हतं लागत. ते म्हणायचे की राहू दे, दुखणं अंगावर काढायचं असतं.
योग्य इकडून पाऊस आल्यावर पाणी घरात येतं का काय?
हा. हा, हे कागद लावतो ना तू.
ती लावती कागद, पण त्या पत्र्यावर पडलेलं पाणी
येतं की येत
मग जात कुठून?
नाही कुठं हे हे फुसायचं एवढं नाही पहिलं यायचं, म्हणून तर ती दारा घेतलाय ना वर. पहिलं सगळं आत यायचं.
अगं ती घेतलं मग ती मुळ जात कुठं पाणी ती?
मूर्त तिथं असतं ह्या बोळीत.
इतकं लय पाऊस आला तर
मूर्त त्यात हे किती भरले, खडी किती भरले
<laughs> किती झाली खरंच ना. हो का, ती समोर जाता मी दाखवीन तुम्हाला. तिने दाखवलं का नाही माहित नाही.
दाखवले मी.
हम्म.
चान्सच नाही कुठले कुठे, इकडे ऊस, तिकडे बळवाड, तिकडे बळवाड.
म्हणून मी तुला ती केलेलं नियोजन आहे ना ते बघ.
अगं नियोजन पण आता मीच लागली मरायला इथं नियोजन. आज दवाखान्यात सुद्धा पैसे नव्हतं, पट्या मोडायला जाणार होते मी, पट्या मोडून सलाईन लावणार होते, पण मला ते मॅडम काय म्हणून त्यांनी मला हे दिले रक्त, म्हणले की आजपर्यंत राहिलं तर बघा, पण काय राहण्याची शक्यता नाही, राहिलं नाही माझं दुखायचं. कुठे गेली बाई ती चिठ्ठी पण बिचारीनं दिलेली रक्त चेक करायची. हो का, लिहून दिले रक्त चेक करा म्हणून. हे बघ, ह्या टेस्ट करायचे ते इथं दोन हे मारले, कशाचे आहे ते काय जण
चिकन गुन्ह्याची ना गुजर तापाची केली असं सांगितलं.
काय माहिती बघ.
ते तसंच होत आहे, अचानकच ताप येतो या. आधी अचानक ताप येतोय.
परवा दिवशी गॅसची टाकी संपली म्हणून घरी राहिली.
हम्म.
दुपारपर्यंत काय नाही, दुपारच्या पुढे जी ताप जी आला मला तेव्हा बी मला पण एवढंच की माझं सांधा दुखत नव्हता, नुसता ताप आलता.
हम्म. हम्म.
मग मेडिकल मधली गोळी खाल्ली, राहिलं.
हम्म.
राहिल्यानंतर मग काल मी म्हणलं की आता राहिले म्हणल्यावर चला कामाला. मग काल कामावर गेली, कामावर गेली आणि दुपारच्या पुढनं मग माझं हे सांधण हिन गेलं बोट.
हम्म.
अगं हे आता गोळ्या खाऊन,
अगं आधी ताप येतो आणि नंतर सांध जाते तर.
हे गोळ्या खाऊन आता मला हे असं झालंय ग, म्हणजे वसारलंय हे सगळं थोडं थोडं, म्हणजे असं लय सकाळी तर लय सगळं सुचलं होतं.
बरं झालं. लवकरात लवकर बघायला त्यासाठीच लवकरात लवकर बघायला लावलं होतं भाऊ बहिणींनो.
ही बोट अशी वळा नाही ती अशी बोट ही मूठ जर घातली ना अशी काढायला येत नाही मला.
हम्म.
काय सांगायचं तुला, पाय हे सुजलं ते तोंड पाय. चिकन गुन्या लय बेकार चिकन गुन्या भावा बहिणी न कधी नका.
हो, उठाय सुद्धा येत नाही, नुसतं पायाचं पंजाचं तळवण तीन दुखते तर.
उठाय अगं, आता काय ते व्हिडिओ चालू आहे, काय बोलू.
ही आहे ना सांद सांद आहेत ना सांद.
बाथरूमला सुद्धा जायला मला यायला. सांगच की हो, ही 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 नाही, उठायला येत नाही मला.
हा.
म्हणजे जिथनं जोर आपल्याला हे होतो ना तिथनं, आणि नुसती हातापाय.
आणि चिकन खायचंच नाही, चिकन खाणाराला तवा जडतोय.
पण कधीच नाही, कधीच नाही मला हे असलं.
कधीच नाही. तुम्ही चिकन खाता ना.
हा पायाचं तळव की दिसलं का?
हा. आम्ही नाही, आम्ही आपलं तोबा तोबा असतं आमचं नसतं.
चिकन खा नाही तर नको खाऊ. चिकन न खाणाऱ्या माणसांना सुद्धा झालाय चिकन गुन्हे.
नाही नाही, लय तुटून चिकन गुन्हे चिकन वर पडते ते ना, त्यांना तवा जडतोय.
कुठं एवढंच माझं खाणं हे असते तर माझं कधीतरी हो हो तळव दिसलं का? हे लाल झाले ते आणि सुजले ते.
हम्म. दुखतंय दुखतंय दुखतंय. तर हो का आता <laughs> आज आता सकाळी मला बायडा ते म्हणत होती, अगं पुन्हा माझं पंजातच चमकतंय गय.
दुखतंय नाही ते चमकतंय चमकतंय उठायला ते.
म्हणलं चिकन गुन्ह्याची
पण किती मला दुखणे हे तर चमकत होतं. हे तर गोळ्या दवाखाना करून बरं केलं. तुला सांगते परत तुझ्या तिथंच चमकत होतं. बरं कुट्याला बी तसंच गेले ते बँकेच्या कामासाठी. परत आली कामाला जायला लागले, कामाला जायला लागले. पहिला दिवस कामाचा भरला की दुसऱ्या दिवशी एवढीच मोठी गाठ होकीत आली. होकीत हाय अजून गाठ ती.
होतय, अवधान आला असेल अवधान.
ती बी दुखायला लागले खन ठन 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 ठनकन मारायला.
तुला वाटतं काय मी तुझं दुखतंय मी लय चांगली आहे?
आणि परत
<laughs> येऊस तर आता काय सांगावं तुला, आहे ते बरं आहे.
परत जेवताना जीभ तुटली हो.
चावली, चावून काढली तिने जीभच तोडून खायचा विचार होता तिचा.
ती एक ती एक. आणि आता जी दुखणं जे आलंय त्याला उठायला बी येणार, बसायला बी येणार, काहीच व्हायना. हे नुसतं असं बसू वाटतं. हे पाय जास्त माझा सुजला. ह्यो एक ह्यो पाय आहे ना, हे जास्त सुजला.
हम्म.
आणि ह्या पायावर सगळा लोड आहे ना, ह्या पायानं मला उठायलाच यायला मला ह्या पायानं. हे कोण गोटन हे कसलं दिसत, हे कसलं सुजलंय पाय,
सुरलंय सुरलंय.
सगळं सुजलंय अगं.
नुसतं असं पिंजत असं पिंच पिंच पिंच.
अगं तू म्हणते पण तुला काय जे ते दुखायला चमकायला लागलं, जी वेदना जे होते त्या ना असं वाटतंय रडायचं येतं. आणि उठताना तर उठायलाच यायला, उठताना उठायलाच यायला मला. ते पण हे दवाखान्याचे चिठ्ठी आणि रक्ताचे उद्याच्या रक्त नाही तर सलाईन मधून हे सोडायचे ते काय औषध.
सलाईन औषध सोडणार आहे. आता सलाईन लावून पण ते म्हणले की बघा ही एवढ्या गोळ्या देते म्हणजे तुम्हाला हे का
हम्म.
इंजेक्शन घेतलं नाही गोळ्या.
गोळ्यावर फरक पडल्यावर मग नाही काय हे.
पण नाही ना फरक, नाही फरक,
हा, बघायचं काय होतं.
फरक नाही. आता कसं सकाळी थोडा तरी फरक पडायला पाहिजे. म्हणजे हा उठायला तेवढं येतंय बरं का मला आता जरा उठायला येतंय, सकाळी उठायला येत नव्हतं, बळबळ गेली त्या गाडीवर सुद्धा बसायला येत नव्हतं मला.
उद्या अजून दवाखान्यात जायचं.
आता सलाईन डायरेक्ट सलाईन लावायची.
रक्त चेक केल्याशिवाय नाही ना बाहेर पडायचं.
रक्तच की का ना उद्या लगेच रिपोर्ट भेट खाजगी गेल्यावर भेटतो. रक्त चेक करायचं, सलाईन लावायचं. नाही पण दुखण्याला लय पेकाळ केली अगं, 2 महिना माझा चांगला दुखण्यात गेला.
आणि दुष्काळात 13वा महिना.
हा
एक तर कमवायचं बी आपल्याला, खायचं बी आपल्याला, ना कोणाचा आधार ना आसरा.
आणि ते
आणि हो काही असं करत धरतच माणूस हाणून पडल्यावर कसं होतंय.
दवाखाना महागा लागला लय बेकार अगं दवाखान्याचं काम.
हम्म?
शरीर चांगलं असल्यावर हे नाही तर शरीर हे झाल्यावर लय बेकार.
मग बाई सोपं आहे का? चालत्याला बाया तर बोलत्याला आया बाया मन हाय माणसाचं.
बाहेर कधी कधी म्हणजे तरुणपणात असं मग म्हाताऱ्या माणसं, म्हाताऱ्या ज्यावेळेस वय होतं का नाही त्यावेळेस हे अशी दुखणे लागतात ते म्हाताऱ्या माणसाला, कसे बळजबरी ग नाही तेच की मग कोण बघतंय म्हाताऱ्या माणसाचं तर लय अवघड आहे.
मरून पडलं तरी कोणी बघायचं नाही. चला भाऊ बहिणींना मग आली योगी पशी.
आले माझ्याकडे भाऊ बहिणी, मला नव्हतं माहिती पूनमताई येणार आहे म्हणून. तिने मला फोन बी नाही केला काय नाही. सकाळी मला ह्यांनी फोन केला होता की बरं वाटतंय का, म्हणलं की नाही अगं बरं नाही वाटत, तर म्हणजे दवाखान्यात जा चालतंय म्हणलं. दवाखान्यात जाऊन आली आणि आता इतक्यातच तुम्हाला सांगते, सकाळपासून झोपली होती इतक्यातच मला इथं ते तुम्हाला नेहाताई पिंका वहिनी ही बऱ्याचदाच तुम्हाला सांगते व्हिडिओ मध्ये दिसल्या होत्या, त्या दोघींना बी मला फोन केलं होतं. त्या नेहाताईचं माझं बोलणं झालं, पिंका वहिनीचं माझं बोलणंच नाही झालं.
हम्म.
तब्येत बरोबर आहे का अगं, काय झालंय दवाखान्यात, म्हणलं आवा आता चालले दवाखान्यात ना. तो एक म्हणजे थोडंसं जेवण केलं, गोळ्या खाल्ली आणि झोपली ना. आता इतक्यात उठून बसली होती तिथं खुर्ची उठायला ही येत आहे जरा, तेवढ्यात पूनमताई बाहेर येऊन उभा राहिली. तर तुमचं दाजी म्हणतात की अगं पूनमताई आल्यात, पूनमताई आल्यात. म्हणलं पूनमताई पूनम वहिनी म्हणलं
हम्म. <laughs> म्हणलं वळखते का नाही काय ना मला.
मी म्हणले वळ बघा आता भाऊ बहिणीला वळखायचं नाही का सांगा बरं तुम्ही, बहिणीला कोणी इसरत असतं का?
आली गाडीवर एकटेच, लय लांब आहे.
आली गाडीवर जाता ती एकटीच. नाही मला तिला सांगितलं असतं तर तिला म्हणलं असतं ये पण गणपती बिनपती, कारण की गणपती ही बसलेला आहेत ना घरात, ती पोरी ही काय करणार आहे तर.
आता गणपती उठल्यावर झालं घाटाचं धुनी धानी चालू. गणपतीला काय निवद ही दाखवायचा काय बाकी दुसरं काय.
हाय पण ते म्हणतात ना गणपती बसल्या ही येत नाही तिका काय तर घर आपलं सोडून असं म्हणते ती, मग काय माहिती बाय.
हा माहिती का ग देव्या बसल्या आपलं ही घट बसल्या.
काय माहिती काय ते रिवाज आहे तर असू द्या, काय असेल ते असं. आली मी योगीकडे भाऊ बहिणींनो, आता तुम्ही सांगा रिवाज काय काय बी असते तर. मग काय तर घर आता आहेत ना घरी पुरी येत. चला मग बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.